कोरटकर प्रकरणी कोल्हापूर कोर्टामध्ये दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपलेला आहे आणि कोरटकरला 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी सुद्धा होती आहे. आरोपीचा व्हॉइस सॅम्पल घ्यायचा आहे आणि तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयामध्ये ही माहिती दिली आहे. आरोपीने शिवराय आणि राजमाता जिजाऊंबद्दल अपशब्द वापरले आणि आरोपीने समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं असं सुद्धा सरोदे म्हणाले होते. मात्र आता कोर्टामध्ये दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपला आहे. काय होतं सुनावणीमध्ये त्यावर सुद्धा लक्ष असेल. त्याचे अपडेट सातत्यानं देत राहू. मात्र कोरटकर प्रकरणी कोल्हापूर कोर्टामध्ये दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपलेला आहे. आज आपण पाहिलं की कोल्हापूरच्या कोर्टामध्ये न्यायालयामध्ये कोरटकरला दाखल करण्यात आलं आणि यावेळी कोल्हापूरच्या कारागृहाबाहेर शिवप्रेमी आणि समर्थक बरेच आक्रमक झालेले होते. सरकारी वकिलांचा युक्तिवाद काय आहे आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. माझा आवाज नाही असं कोरटकरने म्हटलेलं आहे. आरोपी कोरटकरने मोबाईलमधील पुरावे नष्ट केल्याची सुद्धा माहिती आहे. सरकारी वकिलांनी हा युक्तिवाद केला आहे. मोबाईलमधील डेटा डिलीट का केला तपास करायचा आहे असं सुद्धा सरकारी वकील म्हणतायत. आरोपी कोरटकरचं ऑडिओ सॅम्पल घ्यायचं आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. सरकारी वकिलांचा हा युक्तिवाद आरोपीकडून शिवराय आणि जिजाऊंसंदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केलं गेलं. आरोपी कोणत्या गाडीनं पळाला, त्याचा मालक कोण, सगळा तपास करायचा आहे. आरोपी प्रशांत कोरटकरला पोलीस कोठडीची मागणी होत होती. मात्र आता दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपलेला आहे आणि कोरटकरला 7 दिवसांच्या पोलीस कोठडी देण्याची मागणी होत होती. सावंतांच्या वकिलांचा युक्तिवाद काय आहे आपण पाहतोय. आरोपीने समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं असं वकील असीम सरोदे म्हणतायत. आरोपीला सहकार्य करणाऱ्या सर्वांची चौकशी करायची मागणी सुद्धा सरोदे यांनी केलेली आहे. आरोपीने छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊंचा अवमान केला, अवशब्द वापरले असं सुद्धा युक्तिवादामध्ये सावंतांच्या वकिलांचं म्हणणं आहे. आरोपीने समाजामध्ये तेढ निर्माण केलेलं वक्तव्य केलं असं सुद्धा असीम सरोदे म्हणतायत. आरोपीला आणि या दोन्ही प्रकरणाचा दोन्ही साईडचा युक्तिवाद आपण नुकताच पाहिला. कोरटकर प्रकरणी कोल्हापूर कोर्टामध्ये दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपलेला आहे. कोरटकरच्या वकिलांचा युक्तिवाद काय आहे आपण पाहतोय. कोल्हापूर पोलिसांनी प्रशांत कोरटकरांच्या अटकेचा अट्टहास केला. दाखल गुन्ह्यामधील कलम 7 वर्षांच्या आतील शिक्षेचं आहे. प्रशांत कोरटकरांना अटक करण्याची गरज नव्हती. सावंतांच्या वकिलांच्या युक्तिवादानंतर कोरटकरांच्या वकिलांचा सुद्धा हा युक्तिवाद, दोन्ही साईडनी हा युक्तिवाद संपलेला आहे. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपलेला आहे, काय नेमका हा युक्तिवाद सांगतोय दोन्ही बाजूंचा?
श्रद्धा, आपण जर बघितलं तर कोरटकर यानं गंभीर असा गुन्हा केलेला आहे. खरं तर जीवे मारण्याची धमकी तर दिलीच आहे, शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्याबद्दल चुकीच्या पद्धतीनं बोललं देखील आहे. अशा पद्धतीचा युक्तिवाद झाला होता आणि तशाच पद्धतीचा युक्तिवाद यावेळी झालेला आहे. आणि पोलिसांनी जवळपास 7 दिवसांची पोलिसांची कोठडी जी आहे ती मागितलेली आहे. आत्ताच या ठिकाणी युक्तिवाद जो आहे तो संपलेला आहे. कोर्ट जो आहे ते निर्णय या संदर्भातला देणार आहे. मात्र सध्या अजूनही न्यायालयामध्ये कोरटकर जो आहे तो आहे. दोन्ही बाजूंचं म्हणणं.
ते दिसतंय. देसाई साहेब तुम्ही.